नमस्कार मित्रांनो, मी विनायक आंबेकर आणि आपण पाहत आहात नवभारत दोन हजार सत्तेचाळीस यूट्यूब चॅनल. मित्रांनो, भारताच्या राजकारणात आजकाल एक नवा ट्रेंड सुरू झालेला आहे. काँग्रेसचे नेते राहुल गांधी आणि इंडी आघाडीचे अन्य नेते कोणत्याही विषयावरून जेव्हा संविधान खतरे में है असा आरडाओरडा करू लागतात तेव्हा त्यांची कोणती तरी चोरी मोदी सरकारनं किंवा कोणत्या तरी शासकीय यंत्रणेनं पकडलेली आहे असं लक्षात येतं. इंडी आघाडीच्या नेत्यांनी काही दिवसापूर्वी निवडणूक आयोगाची भेट घेऊन बिहारमध्ये सुरू केलेल्या मतदार यादीच्या स्पेशल इंटेन्सिव्ह रिव्हिजन म्हणजे मतदार यादीची सखोल तपासणीमुळे बिहारच्या बऱ्याच मतदारांचा मतदानाचा हक्क जाईल अशी तक्रार केली आणि या विषयावरती सर्व मीडियामध्ये मोठी मोठी स्टेटमेंट देऊन निवडणूक आयोगावर दबाव आणण्याचा प्रयत्न केला आणि त्यांनी सुरू केलेल्या तपासणीला जोरदार विरोध केला. महाराष्ट्र राज्याच्या विधानसभा निवडणुकानंतर काँग्रेससहित सर्व विरोधी पक्षानं महाराष्ट्राच्या मतदार यादीमध्ये लोकसभा निवडणुकीनंतर मोठ्या प्रमाणावरती बोगस मतदारांची संख्या वाढली असा आरोप केलेला होता. राहुल गांधी तर याच आरोपाची वारंवार पुनरावृत्ती देखील करत असतात. मात्र त्याच राहुल गांधींना बिहारची मतदार यादी तपासण्याचे निवडणूक आयोगाने घेतलेला हा निर्णय का आवडत नाही याची कारणमीमांसा करणारा हा व्हिडिओ आहे. राहुल गांधी आणि इंडी आघाडीचा व्होट जिहादचा बिहार प्रोजेक्ट. मित्रांनो, भारतीय संविधानाच्या आर्टिकल तीनशे सव्वीसनुसार अठरा वर्षावरील कोणत्याही भारतीय नागरिकाला मतदानाचा हक्क देण्याची जबाबदारी निवडणूक आयोगावर दिलेली आहे. मित्रांनो, यातला महत्त्वाचा शब्द हा अठरा वर्षावरील भारतीय नागरिक हा लक्षात घ्या. संविधानानं निवडणूक आयोगावर दिलेली जबाबदारी ही भारतीय नागरिकांना, जे भारताचे वैध नागरिक आहेत त्यांनाच फक्त मतदानाचा हक्क देण्याची जबाबदारी दिलेली आहे. याचाच अर्थ जे भारताचे नागरिक नाहीत त्या लोकांना कोणत्याही मतदानामध्ये भाग घेण्याचा कायदेशीर हक्क नाही. महाराष्ट्राच्या निवडणुकीच्या निकालानंतर सर्व विरोधी पक्ष आणि राहुल गांधी यांनी मतदार यादीवरून केलेल्या आरोपामुळे भारतीय निवडणूक आयोगानं निर्णय घेतला आहे की भारतातील सर्व राज्यातील मतदार याद्यांचे स्पेशल इंटेन्सिव्ह रिव्हिजन म्हणजेच एस आय आर ते करून घेणार. बिहारची निवडणूक आता तोंडावर आलेली असल्यानं ही एस आय आर म्हणजेच रिव्हिजनची सुरुवात बिहारपासून केलेली आहे. अशी इंटेन्सिव्ह रिव्हिजन निवडणूक आयोग काही वर्षाच्या अंतरानं नेहमी करत आलेला आहे. बिहारमधील निवडणूक यादीची अशा प्रकारची स्पेशल इंटेन्सिव्ह रिव्हिजन याआधी दोन हजार तीनमध्ये करण्यात आलेली होती. आता या रिव्हिजनमध्ये प्रत्येक मतदाराने जो मतदार दोन हजार तीन नंतर बिहारच्या मतदार यादीमध्ये समाविष्ट झालेला आहे त्यांनी एकूण अकरा प्रकारच्या कागदपत्रांपैकी फक्त एक कागदपत्र जोडून अर्ज करायचा आहे. असा अर्ज केला, त्याला तो कागदपत्र जोडलं तरच त्याचं नाव निवडणूक यादीमध्ये राहील, अन्यथा त्याचं नाव निवडणूक यादीमधून काढण्यात येईल.
मित्रांनो, सर्वप्रथम आपण या अकरा कागदपत्रांची माहिती घेऊ. त्यातला पहिला कागद आहे शासकीय व निमशासकीय नोकर किंवा निवृत्त मतदाराचे I card, pension payment order. दुसरा कागद आहे शासकीय कार्यालय, लोकल बॉडीज, बँका, post office, L I C, public sector undertaking यांनी इश्यू केलेलं कोणत्याही प्रकारचं I D card, certificate किंवा डॉक्युमेंट. तिसरं कागदपत्र आहे कोणत्याही वैध वैध अधिकाऱ्यांनी दिलेला जन्मतारखेचा दाखला. चौथा कागद आहे पासपोर्ट कॉपी. पाचवा कागद आहे मॅट्रिक्युलेशन किंवा कोणत्याही प्रकारच्या शैक्षणिक पात्रतेचा अधिकृत बोर्ड किंवा विद्यापीठानं दिलेला दाखला. सहावा कागद आहे कोणत्याही राज्य सरकारच्या ऑथॉरिटीनं दिलेलं डोमिसाईल सर्टिफिकेट म्हणजेच परमनंट रेसिडेंट सर्टिफिकेट. सातवा कागद आहे फॉरेस्ट राईट सर्टिफिकेट. आठवा कागद आहे O B C, S C, S T अथवा कोणत्याही प्रकारचं व्हॅलिड जात प्रमाणपत्र. नववा कागद आहे एन आर सीमध्ये मिळालेलं सर्टिफिकेट. त्यानंतर दहावा कागद आहे फॅमिली रजिस्टरमधील उतारा आणि अकरावा कागद आहे जमीन किंवा घराचे सरकारी अलॉटमेंट सर्टिफिकेट. तर मित्रांनो, लक्षात घ्या, या अकरा कागदपत्रांपैकी कोणताही एक कागद लावून अर्ज केल्यानंतर कोणत्याही मतदाराचं नाव त्या मतदारांच्या यादीमध्ये कायम करण्यात येणार आहे. असे कागद असा कागद देऊन जे लोक अर्ज करणार नाहीत त्यांचं नाव त्या मतदार यादीमधून हटवण्यात येणार आहे. मित्रांनो, इथं लक्षात घेण्यासारखी गोष्ट आहे की निवडणूक आयोगानं दिलेल्या निर्देशानुसार पॅन कार्ड, आधार कार्ड आणि रेशन कार्ड हे कागदपत्र वैध धरले जाणार नाहीत. आता मित्रांनो, तुम्हालाही प्रश्न पडला असेल की ही तीन गव्हर्नमेंटनी इश्यू केलेली कार्ड असूनसुद्धा ही कार्ड गृहीत का धरली जाणार नाहीत? तुम्ही मुळातला फरक लक्षात घ्या. निवडणूक आयोगानं जी जाहीर केलेली वैध कागदपत्र आहेत त्या सर्व कागदपत्रांमध्ये कोणत्या तरी शासकीय अधिकारी कार्यालयाकडून ती कागदपत्र किंवा दाखले देण्याआधी व्हेरिफिकेशन म्हणजे तपासणी केली जाते, त्याचं सपोर्टिंग रेकॉर्ड तयार केलं जातं. मात्र पॅन कार्ड, आधार कार्ड आणि रेशन कार्ड हे कोणत्याही प्रकारची त्रयस्थ तपासणी न होता दिली जातात. तुमच्या अर्जावरून दिली जाणारी ती कागदपत्र आहेत. त्यामुळे या कार्डांचा उपयोग नागरिकत्व सिद्ध करण्यासाठी होऊ शकत नाही असं निवडणूक आयोगाचं म्हणणं आहे. ही तिन्ही कार्ड वेगळ्या उद्देशासाठी दिलेली आणि कोणतेही व्हेरिफिकेशन न करता दिलेली कार्ड आहेत व ती देताना कार्डधारक व्यक्ती भारताचा नागरिक आहे असं सिद्ध होण्यासाठीची आवश्यक पडताळणी केली गेलेली नाही. अनेक बांगलादेशी नागरिकांकडे एकापेक्षा जास्त आधार कार्ड देखील आहेत अशा बातम्या आपण पाहिलेल्या आहेत. आता मित्रांनो, आधार कार्ड इश्यू करणाऱ्या Unique Identification Authority of India या संस्थेच्या वेबसाईटवर एक आधार सॅच्युरेशन इंडेक्स म्हणजे कोणत्याही राज्यामध्ये लोकसंख्येच्या प्रमाणामध्ये किती प्रमाणात लोकांनी आधार कार्ड घेतली आहेत त्याचे आकडे दिलेले आहेत. यातला धक्कादायक भाग असा आहे की जिथे सर्व राज्यांचे सरासरी आधार सॅच्युरेशन हे चौऱ्याण्णव टक्के आहे, तिथे मुस्लिम बहुल जिल्ह्यांमध्ये हे आकडे धक्कादायक आहेत. बिहारच्या किसनगंजमध्ये अडुसष्ट टक्के मुस्लिम लोकसंख्या आहे, इथे आधार सॅच्युरेशन लेवल एकशे सव्वीस टक्के आहे.
त्याचप्रमाणे कटिहार या जिल्ह्यामध्ये चव्वेचाळीस टक्के मुस्लिम लोकसंख्या आहे, तिथलं आधार सॅच्युरेशन लेवल ही एकशे तेवीस टक्के आहे. अररिया इथे मुस्लिम लोकसंख्या त्रेचाळीस टक्के आहे, मात्र इथे आधार सॅच्युरेशन लेवल एकशे तेवीस टक्के आहे. आणि पूर्णिया या जिल्ह्यामध्ये अडतीस टक्के मुस्लिम लोकसंख्या आहे, तिथे एकशे एकवीस टक्के आधार सॅच्युरेशन लेवल नोंदवली गेलेली आहे. आता मित्रांनो, यातली गंभीर बाब अशी आहे की मी ज्या जिल्ह्यांची आकडेवारी सांगितली ते सर्व जिल्हे बंगाल आणि नेपाळ या देशांच्या सीमेलगतच्या सीमांचल प्रदेश या रिजनमध्ये येतात आणि त्या ठिकाणी मुस्लिमांची प्रचंड लोकसंख्या वाढ गेल्या काही दिवसांमध्ये झालेली आहे. बिहारच्या एकूण लोकसंख्येमध्ये मुस्लिमांची लोकसंख्या ही सरासरी सतरा टक्के आहे, मात्र सीमांचलमधल्या मी वर सांगितलेल्या जिल्ह्यांमध्ये त्यांची सरासरी सत्तेचाळीस टक्के आहे. या सीमांचल प्रदेशातून बिहार वदन विधानसभेच्या दोनशे त्रेचाळीसपैकी चोवीस म्हणजे सुमारे दहा टक्के जागा निवडून येतात आणि त्याच दृष्टीने नियोजनपूर्वक हा प्रयोग तिथे सुरू झालेला आहे असं यावरून स्पष्ट होतं. मित्रांनो, इथला गमतीचा भाग लक्षात घ्या. महाराष्ट्राच्या विधानसभा निवडणुकीमध्ये भाजप प्रणित महायुतीला प्रचंड बहुमत मिळाल्यानंतर भाजपाने मतदार यादीमध्ये बोगस मतदारांची नावे घोसून ही निवडणूक जिंकली असा आरोप करणारे स्क्रिप्ट रीडर नेते राहुल गांधी आता बिहारच्या निवडणूक आयोगाच्या मतदार यादीच्या व्हेरिफिकेशनच्या निर्णयावर आक्षेप घेऊन बोगस मतदारांची नावे मतदार यादीतून वगळण्याला जोरदार विरोध करतायत. इंडिया आघाडीतले सर्व नेते, ज्यामध्ये तेजस्वी यादव, ममता बॅनर्जी सहित सर्व सामील आहेत, हे राहुल गांधींच्या सुरात सूर मिसळून या निर्णयाला जाहीर विरोध करतायत. सर्वसामान्य मतदारांकडे या अकरापैकी कोणतेही कागदपत्र मिळणं फार अवघड आहे असं सांगून खोटे आरोप करीत त्यांनी या निर्णयाला जोरदार विरोध केलेला आहे. राहुल गांधींच्या टूलकिटचा हिस्सा असलेली एक संघटना association for democratic rights A D R यांनी थेट सुप्रीम कोर्टामध्ये निवडणूक आयोगाच्या या सर्क्युलर विरुद्ध धाव घेतली होती. मात्र सुप्रीम कोर्टानं दोन्ही बाजूंचे युक्तिवाद ऐकून घेतल्यानंतर इलेक्शन कमिशननं त्यांचं ड्राईव्ह चालू ठेवण्यास मान्यता दिलेली आहे. सुप्रीम कोर्टाने निर्णय देताना पॅन कार्ड, आधार कार्ड आणि रेशन कार्ड यांचा त्या अकरा कागदपत्रांच्या यादीमध्ये समावेश करता येईल का असा प्रयत्न करण्याची सूचना निवडणूक आयोगाला दिलेली आहे. तर मित्रांनो, राहुल गांधी, काँग्रेस पक्ष आणि इंडिया आघाडीतले सर्व विरोधी पक्ष हे मोदी विरोधानं आणि मोदींच्या सतत चाललेल्या अढळ सत्तेमुळे प्रचंड वै वैतागलेले आहेत आणि मोदी विरोधासाठी त्यांनी आता व्होट जिहाद हा मार्ग स्वीकारलेला आहे असं यावरून दिसतं. आपण दोन हजार चोवीसच्या सार्वत्रिक निवडणुकांमध्ये आणि नंतरच्या हरियाणा, महाराष्ट्र आणि दिल्ली येथील विधानसभांच्या निवडणुकांमध्ये पाहिलेलं आहे की मतदारांपैकी एक विशेष तबका किंवा विशेष समाज हा मोदींविरोधामध्ये एक गठ्ठा मतदान करत असतो. त्याच समुदायाच्या मतदारांची बोगस मतदार म्हणून नोंदणी करून त्यांच्याकडून मोदी विरोधात एक गठ्ठा मतदान करून घेण्याचा हा व्होट जिहाद आहे का हे आपल्याला पाहावं लागेल.
निवडणूक आयोगानं पूर्वी जाहीर केल्याप्रमाणे संपूर्ण भारतभरामध्ये मतदार यादीचं intensive revision, special intensive revision करण्यात येणार आहे आणि त्यामुळे सर्व भारतभरातून असे बोगस मतदार मतदार यादीमधून बाहेर काढले जातील अशी आपण आशा करूयात. मात्र बिहारसहित सर्व निवडणुकामध्ये त्या निवडणुकांच्या तोंडावरती विरोधी पक्ष काँग्रेस आणि इंडी आघाडी हे यापुढे अशा प्रकारे व्होट जिहादचा जोरदार प्रयत्न करतील हे स्पष्ट झालं आहे. आपण सर्व राष्ट्रभक्त राष्ट्रवादी मतदारांनी हे लक्षात ठेवूया आणि या विरोधात जनमत जागृती करूया. या व्हिडिओत मित्रांनो इथेच थांबतोय. व्हिडिओ आवडला असेल तर जरूर लाईक करा आणि माझ्या चॅनेलला जरूर सबस्क्राईब करा. जय हिंद, जय सियाराम.